नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तांदळाच्या पिठाचे मस्त मसालेदार कुरकुरीत चिप्स. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याच्या बाजूची बेल आहे तिला पण प्रेस करा, मग त्यामुळे काय होतील, जे माझे नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे बघा, एवढं ही काचेची जी वाटी आहे एवढं भरून घेतलेलं आहे. आणि यामध्ये आपण मस्त कुरकुरीत असे चिप्स बनवायचे आहेत तांदळाच्या पिठापासून. ते हे पीठ एका मी ताटात आता काढून घेत आहे आणि मस्त चाळलेलं पीठ आहे, हे चाळून वगैरे घेतलेलं आहे. आता आपण हे चिप्ससाठी आपण जे मसाले लागत आहेत ते काढून घेऊया. तर इथे मी एक बघा डिश घेतली, प्लेट घेतलेली आहे. त्यामध्ये मी मिरची पावडर घेत आहे अर्धा चम्मच. त्यानंतर हळद घ्यायची आपल्याला अशी पाव चम्मच. तर मसाले आपल्या आवडीनुसार घ्या. गरम मसाला, त्यानंतर धना जिरा पावडर एक अर्धा चमचा घेतला आहे आणि पाव चमचा गरम मसाला घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी 1 चम्मच साखर घेतले, थोडीशी कमी आहे. त्यानंतर इथे हा आहे चाट मसाला, आपल्याला चवीनुसार मीठ लागणार आहे, तर मी मीठ पण घेतलेलं आहे. तर इथे मी सर्व मसाले आता काढून घेतलेले आहेत जे आपल्याला चिप्ससाठी लागणार आहेत ते. आता बघा इथे मी गॅसवरती पॅन आहे हा ठेवून घेतला आहे आणि आपण गॅस चालू केलेला आहे. त्यामध्ये 1 चम्मच आपण तेल टाकायचे. त्यानंतर मी अर्धा चम्मच असं हे जिरं टाकलेलं आहे. त्यानंतर आपण लगेच इथे अर्धा चम्मच तीळ टाकून घेतले. ते छान फुललेलं आहे, तडतडलेलं. आणि ज्या वाटीने मी पीठ घेतलेलं आहे काचेच्या वाटीने, तितकं पाणी घ्यायचे आणि थोडंसं वरती घ्यायचे, म्हणजे आपण 1.25 वाटी पाणी घेतले. आता हे पाणी आहे हे चांगलं आपण उकळवायचं आहे. तर त्यामध्ये मी आता एक आहे ते बटरची वडी टाकत आहे, बटर टाकत आहे. त्यानंतर जे आपण सर्व मसाले काढून घेतले होते डिशमध्ये ते सर्व मसाले आपल्याला टाकायचे आहेत. यामध्ये तुम्ही मसाले आपल्या आवडीनुसार टाका. इथे आपण थोडेसे चटपटीत आणि मसाल्यावाले चिप्स बनवणार आहोत, त्यामुळे मी हे मसाले घेतले, तुम्ही जास्त कमी करू शकता. पाणी बघा छान असं उकळलेलं आहे.
खूप छान असे उकळी आले. आता काय करायचं आहे, पहिले मी गॅस हा बारीक करणार आहे आणि नंतर आपण हे तांदळाचं पीठ आहे यामध्ये टाकून घ्यायचं आणि हे सर्व चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी सर्व मिक्स केले. आता हे पीठ आहे ना मी थोडंसं झाकून ठेवते आणि गॅस बंद केलेला आहे. आता मी ते पीठ आहे हे सर्व एका ताटात काढून घेतले. आता हे ना थोडंसं कोमट आहे, म्हणजे खूप गरम नाही आहे, तोपर्यंत आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. तर बघा आता मी हा गोळा करून घेतला आहे आणि हे आपल्याला आता लाटून घ्यायचे. तर असं मी पातळ लाटून घेतलेलं आहे बघा. आणि ही जी बाजूची किनार आहे ना फाटलेली, ही आपण कापून काढून घ्यायची. दुसरं आपण परत लाटू, त्याच्यात हे मिक्स करून टाकायचं पीठ आपल्याला मिक्स करून टाकायचं आहे. आणि आता आपण कापून घ्यायचं आपल्याला जसे पाहिजेत आपल्या आवडीनुसार, जसा आकार पाहिजे तसं कापून घ्यायचे. मैत्रिणींनो खूप छान असे कुरकुरीत होतात आणि खायला तर अतिशय टेस्टी, तर नक्की बनवा. आणि हां मैत्रिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक नक्की करा आणि शेअर पण करा मित्रपरिवारामध्ये तुमच्या, आणि सबस्क्राईब पण करा. बघा अशा पद्धतीने मी करून घेतले आहे. आता इथे बघा तेल असं छान गरम झालेलं आहे, कारण मी पहिले गरम करायला ठेवलेलं होतं. आता आपण सर्व हे चिप्स आहेत हे टाकून घ्यायचे आहेत. तेल हे जरासं चांगलं गरम करायचं आणि नंतर थोडासा गॅस बारीक करून तळून घ्यायचे. तर आपल्याला 3-4 मिनटं लागले आहेत तळायला आणि आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. खूपच असे कुरकुरीत, तर बघू शकता मस्त असे हे खूप छान हे चिप्स झालेले आहेत. तुम्ही पण बनवा आणि चला परत भेटूया आपण अशा एकाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.